Guys, Jai Maharashtra public and welcome to my new blog. तर कसे आहात तुम्ही सगळे? मजेत असणार. तर तुम्हाला कालचा ब्लॉग कसा आवडला असेल तर ते नक्की सांगा. काल फुल इंटरेस्टिंग ब्लॉग होता, काल एकदम मजा आलेली होती चॉकलेट मॅगी बनवायला आणि जाम भारी होती. तुम्ही पण नक्की खावा ती, नक्की ट्राय करा. ए इधर देख.
एक वर्षाचा आहे. ओ बाय, बच्ची ने रोज कर दिया.
बघा गाईस, माझी टोपी काढून हा टोपी घातली. दीप सोनावणे आजदे गावचा, ए कुठल्या शिवसेनेचा ना, शिवसेनेचा एकदम मेन अध्यक्ष आहे आजदे गावमधला. अं, यांनी पण फटाक्याचं दुकान टाकलंय, तर याच्या दुकानावर संपर्क साधावा. काय रे,
माझा नंबर घ्या, nine five nine four one four one seven four eight.
नंबर घ्या, द्या. Okay, ए स्लोमध्ये ऐका, स्किप करा, पण याच्या दुकानावर जाऊ नका, कारण की आपल्या इथे मित्रांनी पण ओपन केलंय.
स्लोमध्ये ऐकून मग नंबर.
कारण की अं, याच्या दुकानावर जाऊन फायदा नाही तुम्हाला डिस्काउंट, कारण की त्याच्या तुम्हाला दुकानावर गेले तर डिस्काउंट भेटणार नाहीये. तर तुम्ही इकडे या नक्की दुकानावर व्हिजिट करायला. Good morning. तर काल मला दिवसभर पूर्ण ब्लॉग बनवायला भेटला नाहीये, तर अं, खूप छोटा ब्लॉग बनला आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला सॉरी. बट आता नाश्ता बिष्टा करतोय, तुम्हाला माझं एक फेवरेट गाणं ऐकवतो, ते बघा. रख आता काय, आता आपल्याला थांबायचं तर नाहीये, आता आपण बदलूच परिस्थिती. तुम्ही आयुष्यात किती पण कधी पण डिप्रेशन जेव्हा येणार, डाऊनफॉल येणार, तर तेव्हा कधी पण तुम्ही मोटिवेट राहावाच. बट त्याच्या त्याच्यासोबत तुम्ही डिसिप्लिन ठेवणं हे खूप इम्पॉर्टंट आहे. आणि आपण स्वतः राहणं म्हणजे आपण असं राहू सुद्धा शकत नाही, ते एक फील्डमध्ये आपण कंटिन्यू राहिलं पाहिजे. तर ते आपण डेली गाणे ऐकतो, तर ती तुम्ही बघा, मी दाखवतो तुम्हाला कुठली कुठली चांगले मी गाणे ऐकतो.
असेच मी डे डेली गाणे ऐकत असतो. अजून दोन तीन गाणे ते तुम्हाला ऐकवतो नक्की आणि ते तुम्ही रोज ऐका, थोडा कॉन्फिडन्स तुम्हाला नक्की येणार तो गाणे ऐकून.
This was six I took towards to do except vlogs. If and when India reaches the final, we shall happily issue.
गाईस, आयुष्यात कितीही डाऊनफॉल येऊ द्या, कितीही बघा, आयुष्यात आपल्याला कोण ना कोण आपल्याला काहीतरी टोचत असतंच, पण त्या लोकांचं न ऐकता आपण आयुष्यात किती पुढे जातं हे ते आपल्याला इम्पॉर्टंट आहे. भले आयुष्यात किती पण डाऊनफॉल डाऊनफॉल आल्याशिवाय आपल्याला समजत नाही की आयुष्य आपलं कुठे चाललं आहे आणि कुठे नाही चाललं आहे. तर ते तर खूप इम्पॉर्टंटच आहे आपल्या लाईफमध्ये. आणि जेव्हा जेव्हा डाऊनफॉल येणार तेव्हा तेव्हा तुम्ही हिंमत हरू नका आणि आपल्या प्रवासाकडे जायला तयार राहावा. आणि गाईस, तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला असेल तर नक्की सांगा. I hope तुम्हाला नक्की आवडला असेल आजचा ब्लॉग. तर आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटू आपण याच तयारीत आणि भेटू.